आपण पाहता खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बुलढाणा जिल्ह्यामध्ये ओबीसी बचाव यात्रेचे आगमन होताच डोनगावमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष देवबाई हिवराळे यांनी शंभर गाड्यांच्या ताफ्यासह फटाक्याची आतिषबाजी करून केले ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचे जेंके स्वागत

आरक्षण या संदर्भातला उद्याचा असणारा आपला या यात्रेचा शेवटचा दिवस आहे औरंगाबादला ही असणारी यात्रा त्या ठिकाणी संपणार आहे माझा आवाज आहे आपल्या सगळ्यांना आरक्षणवादी जो आहे ओबीसीचा आरक्षण धोक्यात आले अशी परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर तसंच या सगळ्या आरक्षण बचाव यात्रे जी नियोजन केली संकल्पना केली आणि ती अंमलात आणली असे असणारे अविनाश भोसिकर त्याचबरोबर प्रभारी प्राध्यापक दैर्यवंजी फुलकर जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष निलेश जाधव तालुक्याचे मेकर तालुक्याचे असणारे अध्यक्ष शेख मोमे लोणारचे असणारे दिलीप राठोड उपस्थित आणि सन्मानित मंच उपस्थित बघून आणि बघितलं गेल्या दहा बारा दिवस तेरा दिवस अनेक जिल्हे अनेक गाव असा दौरा करून आम्ही असा आलो आपण असाना जे स्वागत केलं त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं असणार आभारी फिरत असताना समाजामध्ये जनांगे पाटील यांची जी मागणी या दू, हो। आहे की मराठा समाजाला आरक्ष मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं ही जी मागणी आहे या मागणीला धरून दोन तट पडले होते एक तट मराठा समाजाचा आणि दुसरा तट ओबीसी आणि हे तट पडले याचं कारण की इथले राजकीय पक्ष जे आहेत मग काँग्रेस असेल एन सी पी असेल शिवसेना असेल भारतीय जनता पक्ष असेल जरांगी पाटील यांच्या मागणीला तुमचं म्हणणं काय हे तर सांगा तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे की तुमचा अजून नाही आहे राजकीय पक्षाने भूमिका न घेतल्यामुळे लोकांनीच भूमिका घेतल्या आणि हे दोन तर आहे एक जनांगी पाटील यांच्या विरोधातला आणि एक असा जनांगी पाटील यांच्या बाजूला तो, दोन तट पडले ते राजकीय तट पडले मराठा समाज असं म्हणतो मी ओबीसीला मतदान देणार नाही ओबीसी म्हणतो मी मराठ्यांना उमेदवार देणार नाही काय का, का मला आरक्षण वाचवायचं आणि एक म्हणतोय मला आरक्षण घ्यायचं इथपर्यंत भांडणं आपण समजू शकतो तिथपर्यंत जे आहे ते आपण भांडण समजू शकतो पण काही जण त्याला सामाजिक वळण देण्याचा प्रयत्न करतो आपल्याला माहिती आहे की दोन आमदारांच्या गाड्या फोडल्या आमदारांच्या गाड्या फोडल्या म्हणजे त्यांचे असणारे कार्यकर्ते मोर्चे काढतील आंदोलन करतील काही करतील आणि एक वनवा आपल्याला महाराष्ट्राभर पेटवता येईल हा काही राजकीय पक्षांचा काही नेत्यांचा असणारा डाव तो डाव या यात्रेने पूर्णपणे सफल केला मी असं म्हणतो की त्यांचा असणारा असफल झाला आणि शक्य त्यांना आता होणार नाही जे काही छगन भुजबळ असं म्हणाले होते शरद पवारांना भेटल्यानंतर की सत्यात्तर सारखी नामांतरासारखी परिस्थिती झाली ती किंवा शरद पवार असं म्हणाले होते की इथला असताना महाराष्ट्राचा मणिपूर होतोय का या यात्रेचा आम्ही सरस फलस्फूर्ती असं मानतो या यात्रेची उपलब्धी असं म्हणतोय की आता महाराष्ट्रामध्ये जनांगी पाटील यांच्या मागणीवरनं दंगल होणार नाही समाजामध्ये बिघाड होणार नाही ना आणि महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित राहील या आपण असणार लक्षात या आमची उपलब्धी आहे कोणी मानो न मानव पण लोक म्हणायला लागले की आरक्षण बद्दलची आम्हाला माहिती मिळाली हा राजकीय प्रश्न आहे तोही आम्हाला कसं कळला आणि सामाजिक वितर होऊ नये याच्याबद्दल माहिती माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यात आरक्षण मागणं हा ज्याचा त्याचा अधिकार आपलं मिळालेलं आरक्षण इतरांना वाटून द्या कामाने हेही आपल्याकडून म्हणणं बरोबर दोघही आपल्या भूमिकेवरती ठाम आहे आणि ते विधानसभेपर्यंत ठाम राहतील असं त्या ठिकाणी आपण जे आहे ते ओबीसी संघटना जी आहे ओबीसी समूह जो आहे ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून पक्षाने असणारा भूमिका त्या ठिकाणी घेतली पक्षाने भूमिका घेतली की ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे त्यांची जी मागणी आहे की आमच्यामध्ये दुसरं कोणीच नको त्याला आपण असणारा पाठिंबा देतोय आणि शासनाला असं म्हणतोय की ज्याला कोणाला इतर तुम्हाला आरक्षणाचं ताक द्यायचं असेल हे निश्चितपणे करा पण आम्ही त्याच्यात विरोध करा आज गरज ही आहे की हे आरक्षण आता इलेक्शनच्या अगोदर इलेक्शनच्या अगोदर जाणार नाही हे आरक्षण ओबीसीचं आरक्षण विधानसभेच्या नंतर जाईल विधानसभेच्या नंतर जाईल आणि विधानसभेच्या नंतर केलं गेलं आणि आपण त्यावेळेस म्हणून मी आंदोलन करू तो काही चुकलेत नाही ही लढाई रस्त्यावरची लढाई नाही आहे तर ही विधानसभेची लढाई आहे आणि ओबीसीने हे बघितलं पाहिजे की उद्याची विधानसभेची लढाई जिंकायची आहे उद्याची विधानसभेची लढाई जिंकायची आहे तर त्यांना ओबीसीना शंभर ओबीसी आमदार निवडून आले पाहिजेत हे आपण लक्षात घ्या <प्राँगे> शंभर ओबीसी आमदार निवडून आले पाहिजेत हे आपण असा लक्षात घ्या का हे शंभर आमदार निवडून आले नाही तर उद्याचा विधानसभेमध्ये येणारा ठराव आपण थांबवणार कसं इथे जो ठराव येणार आहे ते ओबीसीच्या आरक्षणाला खुंटी बांधून ठेवायचं आहे जसं सुप्रीम कोर्टा राजकीय आरक्षणालाच खुंटी बांधली ठराव होईल की ओबीसीची जनगणना जी आहे ती आम्ही मान्य करतो ती झाली पाहिजे त्याच्यासाठी एवढं बजेट देण्यात आलेलं आहे त्याच्या खाली जोडल्या जाईल की ओबीसीची जोपर्यंत संख्या कळत नाही टक्केवारी कळत नाही तोपर्यंत या आरक्षणाला स्थगिती देणे हे विधानसभेमध्ये केल्या केल्यानंतर तुम्ही रस्त्यावर थांबू शकता का तर नाही तर तुम्हाला तो थांबवायचा असेल तर ओबीसीचे आमदार हे उद्याच्या विधानसभेमध्ये गेले उद्याच्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी गेले पाहिजेत आणि त्यासाठी कस खात ओबीसीने कंबर बांधली पाहिजे की मी माझ मत ओबीसीला त्या ठिकाणी प्रतापराव जाधव खासदार आहे ती ओबीसीच्या बाजूने उभे राहतील की पाटलाच्या बाजूने उभे राहतील मराठींच्या बाजूने उभे राहतील कोणाच्या असणारा उर्ज जे आहे ते या इलेक्शन मध्ये दाखवून द्यायचं आपल्याला असणार आपलं आरक्षण वाचवायचं आणि आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर आपण आपल्यालाच मतदान दिलं पाहिजे हे लक्षात घ्या ही मला माहिती आहे राखीव मतदारसंघाची सीट आहे राखीव आहे उदयशी भांड याच मतदारसंघामधनं होणार आहे तेवढं लक्षात विधानसभेमध्ये शंभर महाराष्ट्र समाजाने घेतल्या ठराव मंजूर करायला एकशे पंचेचाळीस लागतात तर या आरक्षित जागा सगळ्यात महत्वाच्या या आरक्षित जागा सगळ्यात महत्वाच्या नुसतं ओबीसी चा आरक्षण धोक्यात आलं नाहीये दोन दिवसापूर्वी जे सुप्रीम कोर्टाने जजमेंट आलं त्याआधी एस सी आणि आरक्षण सुद्धा धोक्यामध्ये आणला अशी असता धोक्यामध्ये आणला विचारतो उद्या तुम्ही पुन्हा रायबोलेला मतदान दिलं तर तो आरक्षणाच्या म्हणजे ओबीसीचं आरक्षण ओबीसी लाच राहिलं पाहिजे या बाजूने मतदान देईल की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करून घेतला पाहिजे कोणाला मतदान करेल तो मराठीच्या बाजूने मतदान करणार का तू निवडून प्रतापराव जाधव यांच्या मर्जीने येतो तर ही लढाई आपण असं लक्षात घेतली ओबीसीने आता लक्षात घेतली पाहिजे की आरक्षणाची जागा जर ओबीसीच्या मतदारसंघावरती तर जिंकली ओबीसीने ओबीसीच्या मतदारसंघावरती जिंकली तर तो ओबीसीच्या बाजूने मतदान तो समजा मराठा समाजाच्या बाजूने असणारा जिंकला तर तो म्हणे ना नाही आहे माझा त्यांनी मला जिंकवलेला आहे त्यामुळे मला मतदान देणं त्या बाजूने भाग आहे तेव्हा इथला कुंभार सुतार लोहार सोनार सतरा अठरा पकड जातीमधला असणारा समूह आहे आलुतेदार बलुतेदार ह्याला याला आव्हान करतोय अजिबात द्यायचं नाही आणि जी बौद्ध मंडळी दावणीला बांधलेली आहेत ना बैलासारखी एक तर म्हणा तुम्हाला तुम्ही सुटा चिकडणं नाही तर तुम्हाला आम्ही फटके देऊ कुठं गेले अध्यक्ष गेले का पुढे गेले तर जे दावणीला बांधलेले आहेत त्यांना म्हणा इतके दिवस तुम्ही दावणीला बांधला होता आम्हाला काही फरक पडत नाही त्या आता राज्यावरती बसणारा प्रत्येक माणूस बनत होता की मी सिस्टम जाणवणार जशी आहे तशी आता असणारा ती सिस्टम जशीच्या तशी नाही तर त्याच्यामध्ये बदल केला जातो आहे आरक्षणावरतीच घाला घातल्या जातो आहे आणि म्हणून हे धावणीला बांधलेली जी बैल आहे त्याला पहिल्यांदा सांगा तू स्वतःहून सुटून ये नाही तर तुला सोडायला आम्ही असणारा तिथं आलेश्वर आणि <laughs> म्हणून मी ही लढाई अत्यंत महत्वाची ही लढाई अत्यंत महत्वाची आरक्षण ह्या संकल्पनेला चॅलेंज मिळालेला आहे आणि म्हणून मी आव्हान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय की उद्याची असणारी ही आरक्षणाची लढाई विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला लढायची विधानसभेमध्ये आमदार अस आल्याशिवाय जिंकता येणार नाही जे काही खेळ खंडोबा होईल तो त्या विधानसभेमध्ये होईल विधानसभेमध्ये एकदा ठराव पास झाला की तो लागू होतो की नाही लागू होत लागू होतो की नाही लागू होत होतो ना मग ते आपण डोक्यात घेतलं पाहिजे त्याचबरोबर उद्या मंडल दिन आहे विश्वनाथ प्रताप सिंग यांनी असणार सात ऑगस्टला ओबीसी आरक्षणाची घोषणा केली तो मंडल दिवस कोण साजरा केला पाहिजे ही यात्रा उद्या औरंगाबादला संपते आणि जाहीर सभेमध्ये रूपांतर होते तेव्हा आपण सगळेजण औरंगाबाद इकडनं जवळ आहे तेव्हा आपण सगळेजण औरंगाबादला पोहोचवून एक आक्रोश की आम्ही आरक्षण वाचवणार तुम्ही दारू द्या आम्ही पिऊ तुम्ही हजार रुपये द्या हे आम्ही घेऊ तुम्ही मतन द्या हे आम्ही खाऊ पण तुमच्याशी बैमान झाल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आम्ही आमच्याशी इमान राहून आमचे उमेदवार निवडून आणू हा चंद भांडा एवढं पोर्तवांडा घेतो जय भेन नमस्कार खामगाववरून मुकेश हेलोली, खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल खामगाव तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा महाराष्ट्र राज्य